कोविड विषाणूवरील बहुप्रतीक्षित लसीकरणाची पूर्वतयारी म्हणून केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार कोरोना प्रतिबंधक लसीकरणासाठी 8 जानेवारीला Wardha जिल्ह्यात 4 ठिकाणी लसीकरणाचा सराव प्रशासनाकडून करण्यात येत आहे. सकाळी 9 वाजता चारही लसीकरण केंद्रावर सदर प्रात्यक्षिक होणार. आरोग्य विभाग आणि जिल्हा सामान्य रुग्णालय यांच्याकडून तयारी पूर्ण करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सचिन तडस यांनी दिली. जिल्ह्यात लसीकरणाच्या सरावासाठी 4 केंद्र निवडण्यात आले आहेत. यात जिल्हा सामान्य रुग्णालय सेलू येथील ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण भागात खरांगणा मोरांगणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सावंगी मेघे येथील आयुर्विज्ञान संस्था यांचा समावेश आहे. एका केंद्रावर 25 व्यक्तींवर लसीकरणाचे प्रात्यक्षिक करण्यात येईल. पहिल्या टप्प्यात देण्यात येणाऱ्या 17,000 आरोग्य कर्मचाऱ्यांपैकी सरावासाठी निवडण्यात आलेल्या लाभार्थ्यांची यावेळी कोविन ॲपमध्ये नोंदणी करण्यात येईल. त्यांना लसीकरणासाठी कुठे उपस्थित राहायचे याबाबत संदेश पाठवण्यात येईल. त्यानंतर उपस्थित झालेल्या लाभार्थ्यांना लसीकरण करून एका खोलीत विश्रांती घ्यायला सांगण्यात येईल. या ठिकाणी त्यांच्यावर काही रिॲक्शन होते का याबाबतही तपासणी करण्यात येईल, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी दिली. जिल्हाधिकारी विवेक भीमनवार हे या सर्व प्रक्रियेवर लक्ष ठेवून असतील, तसेच स्वतः भेट देऊन लसीकरण सराव प्रक्रियेची पाहणी करतील. शासनाच्या दिशानिर्देशानुसार लसीकरणासाठी राबवण्यात येणाऱ्या सराव प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींच्या नोंदी घेऊन याबाबत ते शासनाला कळवतील.
आज जो ड्राय रन आम्ही घेतला Wardha जिल्ह्यामध्ये, हा ड्राय रन येणाऱ्या दिवसांमध्ये आपण जे काही जिल्ह्यातले सगळे हेल्थकेअर वर्कर आहेत, जवळपास 17,500 आसपास त्यांची संख्या आहे, त्यांना व्हॅक्सिनेशन करण्याकरता आणि त्याच्यानंतर पण जे काही सरकारच्या सूचना येईल ती प्रोसेस एकदा आपली योग्य आहे का ते तपासण्याकरता आम्ही ड्राय रन केला. केंद्र सरकारच्या सूचनेप्रमाणे आपण हा ड्राय रन सुरू केला आणि तो यशस्वीपणे आम्ही पार पाडला. आणि मी हेच म्हणेन की आता जिल्ह्यामध्ये आपण व्हॅक्सिनेशनच्या कोरोनाच्या व्हॅक्सिनेशन आपण संपूर्ण सज्ज आहोत. नाही, ड्राय रन आपण केवळ 4 सेंटरला घेतला आहे, कारण ही मॉक ड्रिल टाईप आहे. यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल Wardha आहे, RH Selu आहे, खरांगणा मोरांगणा PHC आणि सावंगी कॉलेज मेडिकल कॉलेज या ठिकाणी आपण ड्राय रन घेतला. परंतु जेव्हा प्रत्यक्षात व्हॅक्सिनेशन सुरू होईल ते आम्ही जास्त सेंटरवर करू, प्रत्येक तालुक्यामध्ये देखील आम्ही व्हॅक्सिनेशन करणार आहोत.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.